नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. इथे अर्णव ईश्वरीच्या आईला एक गोष्ट रिक्वेस्ट करून सांगतो की तुम्ही पुन्हा कधीही आमच्या घरी येऊ नका, कारण तुम्हाला पाहिल्यानंतर मी ते क्षण आठवून मला स्वतःला त्रास करून घेतो. मला हे विसरायलाच होत नाही की तुमच्यामुळे माझी आई ह्या जगात नाही. तुम्हाला पाहिल्यानंतर ते सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर आठवू लागतात. तर इथे ईश्वरीची आई त्यांना म्हणू लागते की माझ्यामुळे तुम्हाला त्रास होईल असं मी कधीही वागणार नाही आणि मी फक्त ईश्वरीसाठी इथे आले होते, पण याच्यापुढे मी कधीही इथे येणारही नाही आणि तुम्हाला त्रासही देणार नाही. आणि एक आणखी गोष्ट तुमच्या मनाचा मोठेपणा म्हणाल मी की तुम्ही माझ्या ईश्वरीला ह्या सगळ्याची झळ लागू देत नाही, तिची खूप काळजी घेते, त्याच्यासाठी खूप आभारी आहे मी, असं म्हणून ती त्यांचा निरोप घेते. अर्णवला वाईट वाटत असतं, पण तो हे काळजावर दगड ठेवून करत असतो. इथे मात्र प्रेमाचे मोठे मोठे वचनं दिले जात आहे. नम्रता आणि आकाश एकमेकांसोबत खूप छान वेळ घालवत आहे. तर इथे आकाशने नम्रताचा हात पकडलेला असतो, तर ती सांगत असते माझा हात सोडा, कोणी आलं तर बघेल. तर इथे आकाश म्हणू लागतो बघू दे, बघितलं तर बघितलं, खरं तर माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि असं झालं मला आपल्या दोघांचं लग्न कधी होईल. तर नम्रता म्हणते असं शक्य होईल का हो, माझे घरचे आणि तुमच्या घरचे ऐकतील का आपलं? इथे तो म्हणू लागतो की तुला प्रपोज मी ह्याच कारणासाठी केलं आहे की मी तुझ्याशी लग्न करेल, मी काही टाइमपास म्हणून तुला प्रपोज नाही केलेलं. राहिला विषय घरच्यांचा, तर सगळ्यात पहिले आपण ना तुझ्या आईला कन्व्हिन्स करू. तुझी आई कन्व्हिन्स झाली की मी माझ्या बाबांना सांगेल आणि मग ते सगळे दोघंजणं मिळून सगळ्यांना आपल्या लग्नासाठी तयार करतील. इथे दोघांचं ह्या विषयावरती बोलणं चालू असतं आणि कधी एकदा तू माझी बायको म्हणून येशील असं म्हणत इथे नम्रताचा हात आकाश हातात घेतो आणि नम्रताही त्याच्याकडे पाहत असते. त्याच वेळेला तो तिला मनापासून एक गोष्ट सांगू लागतो, I love you. हे तीन शब्द ज्यावेळेला ईश्वरीच्या कानावर पडतात त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्याच्यावरती I love you to हे नम्रताचं बोलणं ऐकून तर तिच्यावरती जणू काही आकाशच कोसळलं आहे की काय असं वाटतंय तिला. ती एका ठिकाणी स्तब्ध उभी असते. नम्रता तिला हाक मारते, ताई. तर त्या दोघांकडे पाहून ती प्रश्न विचारते, तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात? आणि ती तिथेच लॉक झाली झाली असते. आणि खरं तर नम्रता तिला म्हणू लागते की मी तुला सगळ्यात पहिले सांगणारच होते, पण ते इतकं घाईघाईत झालं, मी तुला सगळं समजवणारच होते. त्यावेळेला ईश्वरी मात्र एक शब्दही बोलत नाही. नम्रताला टेन्शन येतं, आता ही पण आपल्या विरोधात जाणार की काय. इथे खरं तर तिच्या डोक्यात हाच विषय आहे. आधीच ना अर्णव इतका चिडलाय, आईचा चेहराही तो पाहायला तयार नाही. त्यांनी तर आईला ह्या घरात पाय ठेवू नको असंही सांगितलेलं होतं. त्यात ह्या दोघांचं लग्न कसं शक्य होईल? काय अर्थ काढतील अर्णव? अर्णव म्हणतील आधी तुझी आई घुसली, मग तू घुसली, आता तुझ्या बहिणीला आमच्या घरात घुसवते, तुम्ही प्लॅनिंग करून आमच्या घरात घुसतायत का? आता ह्या गोष्टीचं टेन्शन तिला आलेलं असतं. आकाश मात्र वहिनी अशी हाक मारतो आणि ती भानावर येते. मग तो तिला विचारू लागतो, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर ती म्हणू लागते, प्रेम हे एकदम स्वर्गातल्या सुखासारखं आहे आणि प्रेमासारख्या इतक्या निर्मळ, इतक्या पवित्र गोष्टीला मी विरोध कसा करेल. नम्रतालाही ती म्हणू लागते, तुमच्या दोघांचं प्रेम मला मान्य आहे, पण आता ह्या पणला उत्तर काय तिला मिळेना. इथे मात्र नम्रता म्हणू लागते की तूच सगळ्यांना कन्व्हिन्स करू शकते आमच्या दोघांच्या लग्नासाठी. आकाश आणि नम्रता हे दोघंही मिळून इथे ईश्वरीला गळ घालतात की तूच आमच्या दोघांच्या प्रेमाची संमती सगळ्यांपासून मिळवून आमचं लग्न लावून दे. आणि आता इथे ईश्वरी त्या दोघांनाही मी तुमच्या बाजूने आहे, मी सतत प्रयत्न करेल तुम्हाला दोघांना एकत्र आणण्याचा, असं वचन ती देते. आणि त्याच वेळेला तिथे ईश्वरीची आई सुप्रिया येते. सुप्रिया ह्या तिघांना बोलताना पाहिल्यानंतर म्हणू लागते की ईश्वरी, मी तुला नम्रताला बोलवायला पाठवलं आणि तुम्ही तिघेही इथे येऊन गप्पा मारताय आणि तू काय करते इथे नम्रता? तर विचारल्यानंतर नम्रता काहीच बोलत नाही. पण आता आपल्याला निघायला हवं, आपल्याला उशीर होतोय, चल बरं, असं इथे नम्रताची आई नम्रताला सांगू लागते. तिच्यावर चिडून बोलत असते की तू इकडे यायला नको होतं, मी तिकडे होते, तू माझ्याजवळ थांबायचं होतं. खरं तर तिला डाऊट आहे आकाश आणि नम्रता एकमेकांवर प्रेम करतात, त्याच्यासाठी ती प्रयत्न करते की दोघांना वेगवेगळं ठेवावं. इथे आकाश म्हणतो, आंटी तुम्ही चाललात? तर ती एकदम रूढपणे म्हणते की हो निघतोय आम्ही, आम्हाला उशीर होतोय. त्याच्याशी नीटशी बोलतही नाही आणि तिथून निघून जाते नम्रताला घेऊन. इथे ईश्वरीला मात्र आकाश पुन्हा एकदा आठवण करून देतो की दादाला आणि घरच्यांना तू सांग, सगळ्यांना कन्व्हिन्स कर, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू आमच्या दोघांचं प्रेम यशस्वीपणे पार पाडून आम्हाला योग्य त्या ठिकाणी पोचवशील. इथे मात्र ईश्वरी आता पेचात पडली आहे, तिला ना काय करावं ते सुचेना. आणि सगळ्यात पहिली ही गोष्ट अर्णवलाच सांगायला हवी. अर्णव काय निर्णय घेईल हा त्याचा निर्णय असेल तोच ईश्वरीचाही असेल. काही झालं तरी इथे ना अर्णव आणि घरच्यांना आकाश नम्रताच्या लग्नासाठी तयार करावंच लागेल. तेच दोघं मिळून हे सगळं करू शकतात. आणि तिच्या ह्या शब्दांना इथे वल्लवी ऐकते आणि वल्लवीचा मात्र संताप होतो. ईश्वरी घरात निघून जाते. वल्लवी मात्र म्हणू लागते, हा तुझा जो प्लॅन आहे ना, तुझी ही भिकारडी बहीण माझ्या मुलाच्या गळ्यात घालण्याची, हा मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. माझ्या मुलाला मी तुझ्यासारख्या भिकारड्या परिवाराशी संबंध जोडूनच देणार नाही. मी माझ्या मुलासाठी माझ्या आवडीचीच सून आणेल आणि तेही लवकरच घडेल. खरं तर इथे वल्लवी एक ठिकाणी मुलगी पाहून आली, जवळजवळ फायनलच करून आली मुलासाठी, त्या मुलीचा हात मागूनच आली, पण अजून तिने कुणालाही सांगितलेलं नाही. इथे मात्र ईश्वरीला टेन्शन आले की अर्णवशी कसं बोलावं, कसं त्याला कन्व्हिन्स करावं.
<coughs> ती बोलण्याचा प्रयत्न करू पाहते, पण तिची काही हिंमत होईना अर्णवसमोर शब्द काढण्याची. आणि अर्णवने ह्या सगळ्या गोष्टीचा अर्थ उलटा काढला तर, त्यांनी जर असं बोललं तर की तुम्ही आमच्या घरात घुसताय, आधीच माझंच ठाव ठिकाणा नाही, त्यात नमुताईलाही ह्या घरात यायचं आहे, कसं करायचं हाच प्रश्न तिच्या समोर आहे. तिच्या चेहऱ्याकडे पाहून अर्णव म्हणू लागतो की तू टेन्शनमध्ये दिसते, तुला काही बोलायचं आहे का, काही सांगायचं आहे का मला? इथे घाबरलेली असते ईश्वरी. आता तिथे म्हणू लागते सांगायचं एक गोष्ट, पण आता ह्या पणला काय करावं. अर्णव म्हणतो जेव्हा तुझं जमेल ना, ठरेल ना सांगायचं, तेव्हा मला सांग तुला काय सांगायचं ते. इथे काय काही केल्या ईश्वरीची हिंमतच होईना अर्णवला सांगण्याची की नम्रता आणि अर्णव आकाश एकमेकांवर प्रेम करतात. त्याच वेळेला ती बोलण्याचा प्रयत्न करू लागते, तिच्यावरती अर्णव चिडतो आणि मग ती घाबरते. तडक ती बाहेर निघून जाते आणि दारात जाऊन उभी राहून विचार करू लागते की कसं करू, काय करू म्हणजे अर्णवला आकाश आणि नम्रताविषयी सांगता येईल. आता सगळेजण डायनिंग टेबलवर चहासाठी बसलेले असतात आणि इथे मात्र ईश्वरी टेन्शनमध्ये असते, तिला कळेच ना काय करावं. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी रंगलेल्या असतात आणि अंजलीला आठवतं की ईश्वरी इथे दिसत नाही आहे कुठे, तर तितक्यातच ती खाली येताना दिसते. राकेश लगेच उठतो, तिच्यासाठी खुर्ची सरकवून बसा इथे. तर ती म्हणते नको, मी माझी माझी खुर्ची घेईलच. पण राकेश हट्ट करतो, तुम्ही माझ्या बायकोचा जीव वाचवला, तुम्हाला किती त्रास होत असेल, तुम्हालाही दुखत असेल ना, मी तुमची थोडीफार सेवा करायला हवी. मामा मात्र त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहत असतात. त्याचा हा लोचटपणा मामांना स्पष्ट दिसत असतो. ईश्वरी आता ताईकडे पाहते आणि अंजली ताईसाठी त्या खुर्चीवर बसते. तो जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागतो. तितक्यात पाठीमागनं अर्णव येतो आणि राकेशचा हात धरून त्याला मागे खेचतो आणि म्हणतो, जीजू तुम्ही ना माझ्या बायकोचा जास्त विचार करू नका, तिची काळजी घेण्यासाठी मी आहे ना, आणि मी घेतोय तिची योग्य ती काळजी, त्याच्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या बायकोची काळजी घ्या, माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी इथे आहे. आणि तिच्या आसपास जरी मी असलो ना तरी तिला खूप छान वाटतं, तिचं दुखणंच निघून जातं. बघा आता मी तिच्याजवळ बसलो ना तरी तिला मस्त वाटेल. तर इथे अर्णव मुद्दाम राकेशच्या जागेवर ईश्वरीच्या शेजारी जाऊन बसतो आणि राकेशला त्याची जागा सोडून दुसऱ्या जागेवर जाऊन बसावं लागतं. सगळेजण गप्पा गोष्टी मारत बसलेले असतात. आजी मात्र आता इथे अर्णवला सांगू लागते, आपल्याकडे पार्टी आहे, तर पार्टीसाठी माझ्या सुनात सुनेला तू छानशी साडी घेऊन द्यावी. अर्णव म्हणतो, काय हिच्यासाठी साडी मी का देईन, मला ना ऑफिसमध्ये एक मीटिंग आहे, मी काय जाऊ शकणार नाही. तर ईश्वरी थोडीशी नाराज होते.
लगेचच आजी म्हणते, तुझे जे काही मीटिंग वगैरे आहे ना ते तुझ्याजवळच ठेवायचे, तुला सांगितलेलं काम करावं लागेल आणि ईश्वरीसाठी छानशी साडी तुला सिलेक्ट करून आणावीच लागेल, तिला घेऊन आज तू शॉपिंगला जायचं म्हणजे जायचं. आता आजीचा आदेश म्हटल्यानंतर इथे आता अर्णवला नकार देता आलेला नाही. ईश्वरी मात्र मजे घेत असती, तिला आनंद झालेला असतो. त्यातच मामा म्हणतात, आजी आज तू ना एकदम षटकार मारलाय, चौकोर षटकोर, तुझ्यामुळे आज अर्णव आणि ईश्वरी घराबाहेर शॉपिंगला जाणार. ठरल्याप्रमाणे अर्णव आता ईश्वरीला घेऊन शॉपिंगला निघालेला असतो. गाडीचं दार उघडता येत नाही म्हणून ईश्वरी त्याला रिक्वेस्ट करते की दरवाजा खोलून देता का, तर तो तिला म्हणू लागतो, दारच तर आहे, दुसऱ्या हाताने खोलू शकते ना. तर ती म्हणते, माझ्या हातात दुसरं मोबाईल आहे तर मला नाही जमणार. तर इथे मुद्दाम ती ईश्वरी अर्णवला त्रास देते आणि ती दार उघडून बसते गाडीमध्ये. अर्णव दरवाजा गाडीचा बंद करतो, ती thank you म्हणते. तर लगेचच तिला पुन्हा एकदा एक गोष्ट आठवते की माझं सीट बेल्ट, सेफ्टी महत्त्वाची आहे गाडीमध्ये बसल्यानंतर, माझा सीट बेल्ट लावून देता का. मग इथे तो तिला म्हणतो, तुझा एक हात आहे ना, तर ती म्हणते मला जमणार नाही. मग ती हट्टाने मुद्दाम त्रास देऊन अर्णवला सीट बेल्ट लावून घेते. खरं तर तिच्या डोक्यात आता एकच विचार आहे की अर्णवला आकाश आणि नम्रताविषयी सांगायचे, घराबाहेर जाऊन ते शक्य झालं पाहिजे असा तिचा विचार आहे. सगळेजण हॉलमध्ये गप्पा मारत बसलेले असतात. सगळी पार्टीची तयारी इथे आजीने मामा आणि आकाशवर सोपवलेली असते. काय करायचं, कसं करायचं, सगळी प्लॅनिंग आकाश आणि मामाने केलेली असते. तर डेकोरेशनचं काम इथे मामा बघणार, केटरिंगचं आकाश बघणार. तर इथे जावई बापूलाही हट्ट करते आजी, तुम्ही आज कुठेही जायचं नाही, घरीच राहायचं. तर तो म्हणतो ठीक आहे, तुमच्यासाठी सगळी कामं सोडतो, आज घरीच राहतो. मामा म्हणतात ह्या रिकाम टेकड्याला काम तरी काय, घरी राहतोय म्हणे. तर सगळेजण इथे आपले नाश्ता करत असतात, छान ज्यूस वगैरे पित असतात. तर एका हातात राकेशच्या ग्लास असतो, एका हातात चकली असते. तर त्याला फोन आलेला असतो, तो उचलता येत नाही. पटकन अंजली घेते आणि तो स्पीकरवर टाकते आणि म्हणते की स्पीकरवर टाकून बोला. तर तिकडनं जो गुंड आहे तो दादा, तो 10 लाख रुपये कधी देणार विचारतोय, शुक्रवारपर्यंतचा टाईम नाही, जर दिलं नाही तर तुला आणि तुझ्या बायकोला आम्ही उचलून नेऊ आणि तुला जिवंतच ठेवणार नाही, अशी धमकी त्याने दिलेली असते. आणि ही धमकी घरातले सगळेजण ऐकत असतात. आणि पैसे कधी देणार हा प्रश्न विचारल्यावर तो म्हणतो लवकरच देईल. इथे तो अंजलीकडे पाहतो. अंजली मात्र आता रागाने राकेशकडे पाहत असते. राकेश आता अंजलीला इमोशनल ब्लॅकमेल करून पैसे मिळवणार. बाहेर फिरायला गेलेला असताना ईश्वरीला एक व्यक्ती मिस इंदोर मिस इंदोर अशी हाक मारू लागतो. इथे अर्णवला राग येतो की माझ्या बायकोला मिस इंदोर तू कसं काय म्हणू शकतो, तो अधिकार फक्त माझा आहे. तितक्यात मिस इंदोर म्हणजे त्या व्यक्तीची बायको येते आणि ती म्हणते हे माझे मिस्टर आहे आणि ते मला मिस इंदोर अशी हाक मारतात, आम्ही इंदोरचे आहोत ना.
आणि हे ऐकल्यानंतर खरं तर अर्णवला शॉक बसतो आणि तो त्या व्यक्तीला सॉरी सॉरी म्हणतो आणि त्या व्यक्तीसोबतचा गैरसमज दूर करतो. इथे ईश्वरी मात्र खूप खुश होते आणि अर्णवची टांग खेचायला पुढे सरसावते आणि म्हणते, मला कोणी मिस इंदोर म्हटलेलं तुम्हाला सहन होत नाही, म्हणजे हा अधिकार फक्त माझ्या नवऱ्यालाच मला मिस इंदोर म्हणण्याचा, आणि हा अधिकार मी कधीही कुणाला देणार नाही आणि मी फक्त आणि फक्त तुमचीच राहणार आणि तुम्ही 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 राहणार माझी, तू ही रे माझा मितवा असं म्हणत इथे प्रपोजच करते ईश्वरी अर्णवला. आणि अर्णव आता ह्या गोष्टीला काय उत्तर देणार हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला सिरियल कशी वाटली. चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढील ट्विस्टसोबत. धन्यवाद.